हॅलो नमस्कार, कसे आहेत सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल आणि मजेतच राहायला हवं. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर चला, आज आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. या वर्षातील आजचा शेवटचा दिवस आहे. उद्यापासून दोन हजार सव्वीस चालू होईल. तर म्हणलं चला आता एक छोटासा व्हिडिओ बनवून ठेवा, म्हणजे कसं एक आठवण म्हणून तरी कमीत कमी. तर चला का आत्ता जस्ट चहा पाणी वगैरे झालं आहे. तर प्रत्येकजण नवीन वर्षात काही ना काही संकल्प करीत असतं, हे करायचं ते करायचं, प्रत्येकाची काही ना काही जिद्द असतेच. तर चलाच, आणि दोन हजार पंचवीसमध्ये बी आपल्या बाबतीत काही ना काही घडलेलं असतं, काही चांगलं घडतं, काही वाईट घडतं. तर चालतंय, चला जे काय ते चांगल्यासाठीच होतं. तर आता मॅडम प्रिशू आमची शाळेतून येईल, तर मला तिच्यासाठी चहा दूध वगैरे बनवावं लागेल. तर तोपर्यंत मला चला भांडे वगैरे घासून, सगळे भांडे पडले ते बघा, सगळीकडे सगळीकडे भांडे दिसते. तर भांडे वगैरे मला घासून घ्यावं. आणि आत्ताच आम्ही ना जस्ट चहा घेत होतो ना, त्यावेळेस मिस्टर बोलले होते आपल्याला आहे ना कांदा भजी बनव. तर मी म्हणलं नाही नाही, लई कंटाळा येतो, ते लई भांडे पडतात, असं होतं तसं होतं, भरपूर काही बोलले. पण चला बघू मग टाईम भेटला तर. टाईम म्हणजे काय, मला काही कुठं कामाला नाही जायचं, पण चला बघू. मस्त असे कधी न म्हणजे न पाणी टाकता असे मस्त कुरकुरीत त्यांना कांदा भजी आवडती, तर बघू म्हणजे बनवण्याचा प्रयत्न करू, जमलं तर बघू. जर बनवलं तर तुम्हाला पुढं शेअर करेनच मी. तर चला भेटू नंतर. तर बघा आता प्रिशा स्कूलमधून आलेली, आता ती करते चहा खारी खाते. तर आज तिला स्कूलमध्ये भेटलं होतं प्रशस्तीपत्रक, स्मरणशक्तीमध्ये तिचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला उलटं दिसत असावं असं मला वाटतंय, उलटं दिसतंय, पाहू शकता. तर चला तुमच्याशी पण शेअर करावं. संपलं का? खाल्लं का सगळं? तर बघा इथं आता आपल्या कांदा भजी बनवायची न पाणी टाकता, फक्त या कांद्याचं जे काही पाणी होईल तेवढ्यातच आपल्याला भजी बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इकडं घेतला आहे मी ओवा आणि इकडं घेतला आहे मी गरम मसाला आणि हे आहे आपलं अद्रक लसूणची पेस्ट आणि हे आहे आपली कोथिंबीर. आणि अजून याच्यामध्ये जिरी पण ॲड करून घेणार आहेत आणि खता सोडा वगैरे काहीच घालणार नाही. तर चला आता ह्याच्या ह्यो कांदा आहे ना असा सुट्टा करून घ्यायचा आहे आपल्या. ह्याच्यामध्ये ना आपण थोडंसं ओवा घालणार आहोत आणि ओवा घालून असा कुस्करून घेणार आहेत कांदा. मग कसं सगळं सुट्टं सुट्टं होतं ना.
तर इथं पाहू शकता आता सगळा कांदा आपला ना असं सुट्टा झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपण ओवा आणि मीठ टाकून घेतले पाणी सुटायला आणि सगळ्यात मस्त टेस्ट तर फक्त कोथिंबीरीनेच येते. तर कोणाकोणाला असे भजी आवडतात नक्की सांगा. तर इथं बघा, इथं आता थोडा वेळ आता कांदा आपण साईडला ठेवला होता, कारण त्याला मस्त असं पाणी सुटायला लागले. आणि तर आता मला याच्यामध्ये आपण जिरे ॲड करून घेऊ. जिरे टाकल्याच्या नंतर गरम मसाला आणि अद्रक लसूणची पेस्ट. आणि थोडीशी अगोदर कोथिंबीर टाकून घेऊ आपण. आणि या कांद्यात जेवढं काही बेसन पीठ मावन तेवढंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. जेवढं त्या कांद्यानुसार आपल्या हळूहळू टाकायचं, मग आपल्याला कळतच ना त्याच्यामध्ये किती मावतं किती नाही. तर तुम्ही पण नक्की हे भजे ना ट्राय करून बघा, खूप छान आणि खूप टेस्टी लागतात असे भजे, खता सोडा न टाकता आणि पाणी न टाकता. तर अगोदर एवढं घेऊ, आता हे मिक्स करून घेऊ आपण. तर बघू शकता आपलं भज्याचं पीठ रेडी झाले आणि पाच दहा मिनटं म्हणून साईडला ठेवलं होतं, कारण जास्त वेळ नाही ठेवायचं, कारण पाणी ऑलरेडी सुटलेलं असतं याला. तर इकडं तेल पण गरम करायला ठेवलं, जास्त नाही. तर बघा आताच जस्ट जेवणं वगैरे झाले, मस्त छान अशी भजी वगैरे खाल्ली आम्ही सगळ्यांनी मिळून खाल्ली. तर आता घासायचे भांडे, खूप पसारा पडलाय भांड्याचा, त्याचा ते लावलं चंपी चंपी झाले डोकं सगळं. तर चला आता मस्त भांडे वगैरे घासून घेते. तर चला तुम्ही पण अशीच भजी ट्राय करून बघा कशी वाटतात कशी नाही, खरंच खूप छान लागतात. परत न खत सोडा टाकता ते करता आणि खूप क्रिस्पी पण क्रिस्पी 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 पण बनतात, कुरकुरीत मस्त असे बनतात. तर चला आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू आता पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे दोन हजार पंचवीस बा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस शेवटचा दिवस आहे आणि हा आपला शेवटचा व्हिडिओ असणार आहे. भेटू पुढल्या वर्षी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.